नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग स्टार्ट होत आहे सहा वाजल्यापासून. तर आज मी रेडी झालेलो आहे गाईस जाण्यासाठी सिल्लोडला. तर गाईस माझ्यासोबत येते नंदामी, पप्पा आपल्याला बस स्टँडला सोडन. आणि गाईस त्याआधी आपल्याला जायचं आहे मला ड्रेस घेण्यासाठी. तर ड्रेस का बरं घ्यायचा आहे तुम्हाला ब्लॉगमध्ये पुढं सांगून देईन, चला. तर गाईस शॉपवरती आलो तर मम्मीला भेटलो, आता निघूया गाईस. तर गाईस पैठण गेटला आलतो, आता शर्ट घेतलेलं आहे आपण, दादाला पण घेतला. फायनली आपण पोहोचलेलो आहे बस स्टँडवरती, कपडे वगैरे घेतलेले. आता आपल्याला जायचं आहे सिल्लोडला, बस लागलेली, बघू आता कुठं चालली तर ती. हा चल लवकर, पण सिल्लोडच आहे का ती? तर गाईस चेक करू आपण सिल्लोडच आहे का ती. तर गाईस फायनली आपण पोहोचलेलो आहे सिल्लोडला मामाच्या घरी. तर आता आपण मामाच्या घरी जाऊ, जेवण वगैरे करू, झोपू गाईस. आणि सकाळी तुमच्यासाठी सरप्राईज आहे, आपण का बरं आलो मी उद्या सकाळी सांगून देईन. तर ब्लॉग नक्की बघत राहा. तर गाईस नंदा मामी पण आलेली आपल्यासोबत, तिचं लक्षच नाही आपल्याला. असंच जातो गाईस आम्ही कुठं पण फिरायला, नो प्रॉब्लेम. काय सिल्लोडच्या मॉलमध्ये आलेलो आहे, मामाने आपल्याला कॉल करून सांगितलं थोडंसं सामान, तर ते घेऊ. मॉलमधून सामान वगैरे घेतलेलं आहे आणि मामा आलेले गाईस आपल्याला घ्यायला. तर गुड मॉर्निंग गाईस, आता सकाळी सकाळी आंघोळ वगैरे करून रेडी झालेलो आहे आणि आपल्यासोबत येते मामी नंदामी. आणि आता आपण चाललेलो आहे गाईस siddhiच्या घरी. चला जाऊया. आता आम्हाला गाडी भेटेन का नाही काय माहीत. तर गाईस siddhiच्या गावाला जाण्यासाठी आपण इथं थांबलेलो आहे आता गाडी वगैरे बघण्यासाठी. तर गाईस फायनली आपण पोहोचलेलो आहे दीदीच्या घरी. तर आता आहे ना मध्ये मला जास्त बोलता नाही येणार. आज आहे siddhiच्या जावळाचा कार्यक्रम, तर त्यासाठी मी इथं आलेलो आहे गाईस. तर चला तुम्हाला पण दाखवतो. तर गाईस इथं आहे ना जावळ काढण्याची तयारी चालू आहे, म्हणजे siddhiची फर्स्ट कटिंग आम्ही करू लागलेलो आहे इथं. ती आहे ना त्यांच्या देवाजवळ करत असतात.
हे काय इथं बांधले ना, बसली पाहिजे बाबा आता.
कानाजवळ नाही बघितलं असं.
तुम्ही वाटलं आता बाकीचं.
हा.
तर गाईज फायनली siddhiचा जावाचा कार्यक्रम झालेला आहे. जेवण वगैरे पण केलं आम्ही. आता बघा गाईज सिद्धी कशी दिसते इथं. सिद्धी केस कुठे गेले बाई? सिद्धूचे केस कुठे गेले? खूप जास्त थकलेली गाईज सिद्धी आता.